नमस्कार, तुम्ही तेली गलीत पाऱ्यावर जायचं.
बका बका खाणारा राक्षस, बका बका बकासूर, <laughs> बकासूर, बका बका केळे खाणारा केळेश्वर. <laughs> वरातीत वाचत ते बजा नाही रे बाजा.
बजा बजा, I, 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 पाय
साहेब सांभाळा.
काय पडलं?
मोडला वाटतं. अरे I, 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 अरे बापरे,
साहेब कुठे कुठे लागलाय ना?
साहेब साहेब पडले.
अरे बापरे, आई ग, अरे
थांबा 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 थांबा, तुला सांभाळता येत नाही?
साहेब
अरे बापरे,
बोगदा पडला होता ना.
काय चाललंय?
तू बस, बसा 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 साहेब, बसा बसा.
अरे बापरे.
जग पडलं, मी सावरलं. काय साहेब?
bajrang बागडे, तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये एवढी टोपली भर केळी खाता, लाज नाही वाटत?
नाही, एकच खाल्लं. नाही वाटत.
साहेब नाही म्हणतोय.
Shut up!
त्याचं काय झालं, ती मैना केळेवाली आली होती.
माझ्याबद्दल काय म्हणत होती?
तू कधी मरणार आहेस म्हणून. चुप, तुझ्याकडे नव्हती आली, साहेबांच्याकडे आली होती.
काय मैना केळेवाली माझ्याकडे आली होती?
हो ना, सकाळीच केळी घेऊन आली होती. किती सुकली बिचारी.
मैना
नाही केळी. आणि म्हणत होती, धोपटे साहेब मला माझ्या वडिलांसारखे आहेत आणि या भावासारखा.
काय?
चुप. तुमच्यासाठी केळी पाठवली आहेत, खाऊन झाल्यावर परडी परत मागितली आहे.
Shut up!
साहेब माझं पण म्हणा ना.
Shut up!
ए
ह्याला म्हटलं आई शपथ,
अच्छा, मग साहेबांना दिलेली केळी तू का खात होता?
कारण तू खाल्ली असतीस म्हणून.
हम्म.
अरे गाढवा, मी टेस्ट करून बघत होतो त्यात काय असतं, आणि साहेबांनी खाल्लं असतं आणि साहेब लुडकले असते, मग आपल्या दोघांनाच खर्च आला असतो ना.
हा हा हा, टोपी घाल.
मला असली घाणेरडी सवय नाही.
अरे तुझी टोपी घाल. ठीक आहे, घाल टोपी.
स्वतः लोकांना टोप्या घालतो आणि मला टोप्या घाल.
साहेब
काय
साहेब मर्डर मर्डर मर्डर.
हे बघा, हे बघा, बजा चौकीत कोडी सोडवतो.
काय बजा, तू चौकीमध्ये कोडी सोडवतोस काय?
साहेब त्यामुळे काय होतं, जनरल नॉलेज वाढतं. नाही तर मी अडाणी झालो होतो तुमच्या ह्याच्यासारखा ह्याच्यासारखा.
हम्म माहिती आहे, माहिती आहे तुला किती अक्कल आहे ती.
मग दोनच आले होते साहेब.
आज किती कंप्लेंट आल्या होत्या?
एक डॉक्टर आला होता स्कूटर हरवली म्हणून.
मग तू काय सांगितलंस?
मी त्याला सांगितलं सायकल विकत घे, पेट्रोलचा खर्च वाचतो ना म्हणून.
काय?
<laughs> बाई आली होती, नवरा दारू पिऊन मारतो म्हणून.
आणि दुसरी मग तिला सुद्धा तू काहीतरी सांगितलं असशीलच.
सांगितलं ना, मी तिला म्हटलं तुही दोन मार कानाखाली ही नवऱ्याच्या नवऱ्याच्या.
काय सांगितलंस? काय? कोणाच्या? हा ठीक आहे.
साहेब
तुमची पापी द्या.
काय?
काहीतरी काय मागतोस?
साहेब, हा बजा पब्लिकला फार उलट सुलट उत्तर देतो.
हम्म हम्म
गावात त्याच्यामुळे आपली इज्जत राहिली नाहीये.
हो ना
हम्म
तुम्ही त्याला ओरडा
मिस्टर bajrang बागडे,
मोठ्याने.
बॉस.
मिस्टर bajrang बागडे,
मी काय
तुमचा आगाऊपणा वाढत चाललाय.
हो,
गावात तुमच्याबद्दल कंप्लेंट वाढत चाललाय.
वाढणारच. लोकसंख्या किती वाढली आहे? तुमचे पाच, भावाचे पाच, ह्याचे पाच, बाहेरचे बघा ना
तू कशाला ओरडतोयस?
तुमची सवय लागली हो.
अरे मी इथं आहे ना.
ते आहेत ना अजून, ते गेल्यावर बघू घरी.
काय? Shut up! प्रधान साहेबांच्या वशिल्याचं तट्टू म्हणून आजवर तुझी गाय केली, पण आता तुला सोडणार नाही.
होय साहेब.
जा चालायला लाग.
कुठे जाऊ साहेब?
गावात जाऊन राऊंड मार.
गावात काय राहिलं नाही हो.
काय?
जातो ना, काय काठी राहिले ना माझी, जातो.
बरं झालं साहेब तुम्ही त्याला झापलं.
हम्म.
चला आपण केळी खाऊया.
Shut up! तिथे काय बघतोयस?
गावात कुठे आणि कसं फिरायचं ते बघतोय हो.
अरे तिकडे जाऊन रजिस्टर कंप्लीट कर.
रजिस्टर.
हे काय करतोयस?
यातलं कपाट कुठे आहे?
तिकडे आहे बघ.
कपाट तिकडे, केळीतली कपाट, कपाटातली फाईल कुठे?
अरे जा.
काय?
हम्म. वजन कमी करा म्हणे.
राम राम राम. त्या गावात दुसरं काही कामच नाही, सारखं राम राम करत राहायचं.
नमस्कार हवालदार.
राम राम. अरे काय चाललंय? हा राम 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 राम.
राम राम हवालदार.
घरी जाऊन अभ्यास करा ना. गावात शाळा असून पोरं गोट्या खेळतायत. काय करायचं पोरांना कळत नाही बाबा. इकडं काय चाललंय? पत्ते जुगार. अरे गावात लहान पोरं गोट्या खेळतायत, मोठी पोरं जुगार खेळतायत. थांबा हे, थांबा, थांबा, सोडणार नाही मी. थांबा, थांबा. चालीनं पाडलं. ए महिने, तुला फिदी फिदी हसायला काय झालं दात काढून?
का हसाय का बंदी हाय?
ए तुला केळी विकायला बंदी करीन माहित नाही?
अ ह्यो रस्ता हाय, म्या काय बी करीन.
यो रस्ता आहे, यो रस्ता काय तुझ्या बाचा आहे का?
अ हवालदार, माझ्या बाच नाव काढायचं नाही, त्याला जाऊन सांगीन.
अरे तुझ्या बाच्या महिने, कोण घाबरते तुझ्या बाला?
हा?
हा
अहो तुम्हीच काय समजा गाव घाबरताय माझ्या बाला. वॉचमन हाय त्यो.
वॉचमन आहे त्यो. अरे त्यो वॉचमन तर मी पोलीसमन आहे, पोलीसमन.
असं कसं वॉचमन नाही, एका टाइमाला शंभर केळी खातोय.
<laughs> मग होय, पेलवान आहे पेलवान.
पैलवान हाय पैलवान.
अगं त्यो पेलवान असेल पण मी bajrang बली आहे. जय bajrang बली. हो
हम्म. ओ हवालदार,
काय गो महिने?
bajrang ब्रह्मचारी असतोय ना व?
हो, पण तू देवळातला ब्रह्मचारी असतोय, मी चौकीतला bajrang आहे.
हम्म.
मी जर तुला छाती फाडून दाखवली ना तर तुला काय काय दिसेल माहितीये का?
असं काय काय दिसेल?
लई केळी दिसती.
केळी?
हा, अरे केळेवाली मैना.
अगं बाई खरंच?
होय दाखवतो की, घाबरतो का काय तुझ्या बाला?
दाखवा बघू फाडून. हम्म.
आता दाखवतो.
बाजा हे काय चाललंय?
येत नाही जा. काय नाही ते आपलं ते हे ब- ते ब- नंतर फाडून दाखवतो.
हा काय काय फाडून दाखवतो?
ते बा आपलं केळी कशी फाडायची ते संध्याकाळी बजरंगाच्या देवळाजवळ भेटा.
काय? वय वय भेटतो भेटतो.
हम्म.
या मारी येडच आहे, मला देवळात भेटायला बोलवलंय.
हम्म.
काय चाललं होता?
संध्याकाळी तेवढाच सांगीन.
काय संध्याकाळी देवळात जातात समजे, बजरंगाचं भजन असेल.
कुणी याला वॉचमन गेला कोण असतो? नशीब म्हणायचं आपलं, दुसरं काय. आमच्या गावचं प्रेमनगर, सगळ्या बायका बसली असतील.
अगं
ए बघ हवालदार आला.
ए काय चाललंय, काय चाललंय?
कुठे काय? काय नाही.
काय नाही, नुसते बसलेत कविता वाचन करताय.
हो हो
चांगलं आहे. अंतर ठेवा, सुरक्षित अंतर ठेवा, सुरक्षित अंतर ठेवा.
हो हो.
सरक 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 सरक. हा, हा, हा. ही लक्ष्मण रेषा, ह्याच्या पुढे गेलास ना तर उचलून घेऊन जाईन तुला. हा आता बोला. हा ए जवळ जायचं नाही. हा ए ए ए हा ठीक आहे ठीक आहे, जास्त लाड करू नको, ठाण्याला पाठवून माहित नाही.
कुठे काय?
हा
हे घे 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 शेंगदाणे खा, घे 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 घे. अगं घे का?
ए, काय झालंय काय झालंय काय झालंय काय झालंय?
हो, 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 काय नाही, शेंगदाणे खातोय.
शेंगदाणे खातोय?
हो
बघू. अरे वा, खारे शेंगदाणे दिसतायत.
हो
hanuman टेकडी, वा वा वा.
हो
आणि हे काय हे काय हे काय? त्याला डोक्यावर छप्पर उडालं तरी अजून प्रेम करतोय होय?
हो हो
खाली बस खाली बस. आला डार्क रूमची कामं उजेडात करतोय. हे बघ, नुसते दाणे खायचे, दुसरं काही केलंच ना तर दोघांना आत टाकीन वेगळं वेगळं.
हो हो.
हा
यायला त्रास द्यायला.
त्या मारी या hanuman टेकडीची हनीमून टेकडी करून टाकली. अरे आमचा hanuman ब्रह्मचारी आणि त्याच्या टेकडीवर पोरीच पोरी.
<laughs> ए ये ना जवळ.
हं? हं, असं काय ते?
अगं इथे आपल्याला कोणी बघायला येत नाही, ये ना.
उम्हम. नको ना.
अगं एकदाच.
मी नको म्हटलं ना.
ए आज आपण किती दिवसांनी भेटतोय नाही?
नको ना पण.
अगं पण फक्त एकदाच. ए हे काय ग, हे ऐक माझं.
उम्हम. नाही, मी नको म्हटलं ना.
अगं कम ऑन यार, आज इथे मस्त एकांत आहे.
नाही.
एकदाच. हे आज मी तुला सोडणार नाही.
अ- अ- अहो पण नाही.
हा रावण सीतेला त्रास देतोय काय?
एकदाच.
बघा, तुम्ही मला पुन्हा त्रास दिलात ना तर मी मोठ्याने ओरडेन.
घाबरू नको सीतामाई, आता आलाय bajrang भाई. bajrang भाई की जय.
अहो
काय रे सीतामाईची छेड काढतोस काय?
अहो हवालदार, सीता नाही ती गीता आहे.
मग गीता? मग तू झाडाखाली बसून काय गीता वाचत होतास?
हो. अहो
चौकीवर चल, तुझं गीता रहस्य उलगडून टाकतो. चल चल, तुझा
अहो अहो, हवालदार,
अहो
तुम्ही थांबा हो, मी आहे ना. तू तुझा दाखवतो.
अहो चौकीवर.
चल.
अहो पण माझे बाबा.
बाबाला कशाला आणताय मध्ये? हा दादा आहे ना, याला टाळा लावतो टाळा.
अहो असं काय करताय?
चल तुला दाखवतो.
अहो मी
चल चल चल. साहेब साहेब, हा घ्या लफंगा.
काय केलं यानं?
याने एका मुलीचा विनयभंग केला. का केला?
असं काय रे? जावे बापू, बजा गाढवा याला लफंगा म्हणतोस? अरे हे शेअर बाजार मधले मोठे दलाल आहेत, होय की नाही?
साहेब, हे दलाल लोकच फार लफंगे असतात. हम्म, हा बिग बुलचा सना बबुल
अरे माझ्या पोरी बरोबर यांचं लग्न ठरलंय का?
मोडून टाका. एक नंबरचा कंडम माणूस आहे हा. एका पोरी बरोबर जबरदस्ती करत होता.
पोरी बरोबर जबरदस्ती?
हा,
कुठच्या?
अहो तुमचीच मुलगी आहे साहेब ती. मी तिच्या बरोबर नुसतं बोलत बसलो होतो तर हे
तुमची मुलगी पण कुठे जाते का हो?
काय हम्म.
बाबा बाबा, आम्ही दोघंच बसलो होतो hanuman टेकडीवर.
अगं पण एवढा धीर दररोज नव्हता लग्नाच्या अगोदरच.
तेच म्हणतोय मी.
तू गप्पा बाईस, मी बोलतोय ना तिच्याशी.
अहो बाबा, आम्ही नुसतेच बोलत बसलो होतो, तेवढ्यात हे आले आणि उगीचच.
हम्म हम्म हम्म
नाही, ते खोटं बोलते हे.
बजा, कोणाबद्दल बोलतोयस तू? माझी मुलगी आहे ती.
तरीच खोटं बोलते.
बजा तुला You shut up, मी बोलतोय ना त्याच्याशी.
काढून टाकतो कामावरून.
नाहीतर काय, ते बोलतायत ना, दोन मोठी माणसं बोलतायत.
Shut up,
A you shut up, you shut up ray.
Shut up.
you shut up.
Shut up. बजा, तुझ्यामुळे पोलीस स्टेशनचा मासळी बाजार झालाय.
आणि तुमच्यामुळे केळी बाजार झालाय.
Shut up. थांब, प्रधान साहेबांना सांगून तुला कामावर काढूनच टाकतो.
मी तुमच्याकडे कामाला येईन. Shut up shut up shut up shut up shut up.
You
वीस.
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पस्तीस,
पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस,
एकोणचाळीस, चाळीस. बजा
पूजा पूजा करतोय.
बजा, चोवीस नंतर एकदम पस्तीस कसे आले?
त्याचं काय झालं, ते पंचवीस ते चौतीस आकडे मला पाठ नव्हते ना, म्हणून मी परत सुरू करतो.
हे बघ, आकडे मोजताना फाजीलपणा करू नकोस.
एकावन्न. हा ते पण हा पुन्हा.
पुन्हा पहिल्यापासून सुरुवात कर. एक.
पुरे हो आता. डीएसपी आहात का शाळेतले मास्तर आहात? हे काय लहान मुलासारखं?
हो, लहानच आहे तो अजून, त्याची बुद्धी वाढायची. तू का थांबलास? का सुरुवात? एक.
चल रे बजा, बस इथं. घे हे पाणी घे.
हे बघा, तुम्ही त्याच्या असले फाजील लाड करत जाऊ नका आणि तुमच्या माहेरचा म्हणून त्याचं नसतं कौतुकही करू नका.
अहो असं काय करताय? लहानपणापासून आई बापा विना वाढलाय बिचारा. आलेपाक विकून शाळा शिकलाय.
हो ना, म्हणून तर त्याला इथं भरती करून घेतला. पण त्याचे जर असेच उद्योग चालू राहिले ना तर एक दिवस मला मात्र आलेपाक विकायची पाळी येईल.
आले पाक पाक आले, मला ड्युटीवर जायला हवं.
बजा, हा हाच तुझा फाजीलपणा नडतो.
काय करू साहेब, चांगली कामगिरी करून दाखवण्यासाठी सारखा धडपडत असतो, पण धड पडतच नाही, सगळं माझ्याच अंगावर येतं.
बिचाऱ्याची इच्छा आहे हो चांगली कामगिरी करायची.
हा, तुम्ही त्याचीच बाजू घेणार, तुमच्या माहेरचा ना तो.
माहेरचा लाडू
यालाच फाजीलपणा म्हणतात. चांगली कामगिरी म्हणजे माकड चेष्टा नव्हे. खरंच काही करून दाखवायचं असेल तर त्याला डोकं वापरावं लागतं, शौर्य दाखवावं लागतं.
कुठे? या चंदनपूरमध्ये. इकडे इन्स्पेक्टरची पोरगी सुद्धा बिंदास फिरते, काही घडत नाही इकडे. मुंबईकडे बघा, बॉम्ब स्फोट, गँग वॉर, बँक रॉबरी. मला एक संधी मिळू दे, मग बघा या बजरंगाची कमाल.
मिळेल हो मिळेल, आज ना उद्या तुलाही संधी मिळेल. काही झालं तरी नाव bajrang आहे तुझं.
हो ना, त्याच्यात नवसानं माझा जन्म झाला म्हणून आईनं माझं नाव बजरंगा असं ठेवलं.
नुसतं नाव असून काय उपयोग आहे? एकदा तरी त्या बजरंगासारखा पराक्रम करून दाखव ना.
वा, कसं अगदी माझ्या मनातलं बोललात. त्याच्यासारखा पराक्रम, त्याच्यासारखं शौर्य दाखवावं म्हणून तुम्हाला वशिला लावून मी पोलीस खात्यात भरती झालो. जय हिंद.
वा बालका वा, धन्य आहे तुझी बजरंगा.